हॅलो दोस्तांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मजेतच राहायला पाहिजे. मी आतापर्यंत जेवढे व्हिडिओज वगैरे स्टोरीज टाकल्या त्या सगळ्या स्टोरीजला तुम्ही मनापासून प्रेम दिलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमचा एकटेपणा दूर करण्यासाठी मी अजून एक चॅनल सुरू केलं आहे. त्याची लिंक कॉमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. प्लीज त्या लिंकवर क्लिक क्लिक करा आणि घ्या आनंद आपल्या कथांचा व त्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यात मामाने कसं मला खुश केलं ते वाचा. मी खूप जणांचे किस्से ऐकून तुमचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न करतो. मी आणि माझा रूममेट रोज रात्री बिना कपड्यांचं झोपायचो आणि रोज मस्त मजा करायचो. सगळ्या आपल्या टाईपच्या Gay stories त्या चॅनलमध्ये घेऊन आलो आहे, तर लिंकला क्लिक करा. एका स्टोरीमध्ये तर आम्ही तिघांनी मिळून आपलं ते केलं, ते वाचा. Thank you यार, love you all my friends.